विद्यार्थ्यांच्या अध्ययनात खंड पडू नये यासाठी आपल्याला यावर्षी उन्हाळी शिबिर आयोजित करायचं आहे, अर्थातच समर कॅम्प. या समर कॅम्पसाठी आपल्याला व्हॉलेंटियर म्हणजे स्वयंसेवकाची नोंदणी करायची आहे, जी आपण दोन किंवा तीन करू शकणार आहोत. त्यासाठी आपल्याला तशा सूचना ह्या व्हॉट्सअपला प्राप्त झाल्या असतील, लिंकही आपल्याला मिळाली असेल. आपण ती नोंदणी कशी करायची त्या संदर्भातला आपण स्टेप बाय स्टेप माहिती पाहणार आहोत. आपण आता काय केलं, त्या लिंकला क्लिक केलं आहे बघा, जे आपल्याला प्राप्त झाले त्या लिंकला. आता लिंकला क्लिक केल्यानंतर बघा या इथे पेजन ओपन झालं, समर कॅम्पचं पेजन ओपन झालं. ओके, त्याच्यात व्हॉलेंटियर आणि पी टी एम मेंबर असे दोन ऑप्शन आहेत. आपल्याला व्हॉलेंटियर नेमायचं आहे म्हणून आपण व्हॉलेंटियरला क्लिक करू आणि व्हॉलेंटियरचा म्हणजे स्वयंसेवकाचा तिथं आपल्याला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. जो मोबाईल नंबर हा व्हॉट्सअपचा असावा एवढं लक्षात ठेवा, लक्षात असू द्या. ओके, त्याच्यानंतर बघा इकडं उजवीकडे जर आपण बघितलं तर आपल्याला तिथं भाषा निवडण्याचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. ओके, इथं बघा आपण स्क्रोल करतोय, वर जर बघितलं उजवीकडं तर तिथून आपण भाषा सिलेक्ट करू शकतो. ओके, आता मी इथं भाषा मराठी निवडली. ओके, आता भाषा सिलेक्ट केल्यानंतर बघा <clears throat> आपण आता खाली येऊ. इथं बघा, इथं आपल्याला आता राज्य निवडायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही त्या राज आपल्या राज्याची स्पेलिंग टाईप करा, लगेच तिथं आपलं राज्य येऊन जाईल. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे, तिथे तसंच करा. जिल्हा निवडला की परत तुम्ही तालुका निवडा आणि तालुका निवडून झाल्यानंतर तुम्हाला इकडं परत आपली शाळा ज्या गावात आहे ते गाव आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही स्पेलिंग लिहा, तुमचं गावाचं नाव तिथं येऊन जाईल. ते झाल्यानंतर आपण ज्या स्वयंसेवकाची नेमणूक केली म्हणजे ज्यांची आपण नोंदणी करणार आहोत त्यांचं प्रथम नाव म्हणजे प्रथम नाव आणि शेवटचं नाव, अर्थातच पहिलं नाव आणि नंतर आडनाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर येऊन जाईल. जेंडर निवडा. जेंडर निवडल्यानंतर परत इथं आपल्याला त्यांचं वय हे पूर्ण वर्षात लिहायचं आहे. वय निवडल्या ज लिहून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आला आहे की सदर कॅम्पसाठी आपली नेमणूक कोणत्या संस्थेमार्फत झाली आहे ती संस्था. इथं अनेक पर्याय आहेत त्या संस्थेचं. तर आपली या समर कॅम्पसाठी ज्या संस्थेमार्फत नेमणूक झालेली आहे ती ती संस्था आपल्याला इथं निवडायची आहे. आता मी राज्य शासन संस्थेकडून हा पर्याय निवडलेला आहे. ओके, त्याच्यानंतर त्याच्याच खाली बघा भागीदार संस्थेकडून तुमच्याकडं पी ओ सी आहे का. आता कोणतीही संस्था आपल्याला पी ओ सी देत नाही म्हणून तिथं नाही म्हणायचं. ओके, त्याच्यानंतर संबंधित प्रथम टीम सदस्य म्हणजे पी टी एम, प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रथम एक सदस्य नेमून दिलेला आहे. तो सदस्य आपण आपल्या वरिष्ठांकडून माहिती करून घ्या, त्यांचं स्पेलिंग्स टाईप करा आणि ते निवडा. ते निवडून झाल्यानंतर इथं आपल्याला टर्म अँड कंडिशन असतील, त्या टर्म अँड कंडिशनच्या बॉक्समध्ये टिक करा आणि सर्वात शेवटी रजिस्टरवर क्लिक करा. आता रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर बघा, त्या स्वयंसेवकाची नोंदणी पूर्ण झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर आपल्याला लॉग इन करायचं असेल त्या स्वयंसेवकाचं, तर त्या स्वयंसेवकाचा जो पासवर्ड आहे लॉग इनसाठी, हा त्यांचा दिलेला जो मोबाईल नंबर आहे त्यातील शेवटचे चार अंक राहणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. ओके, व्हिडिओ आवडल्यास निश्चितच इतर शैक्षणिक ग्रुपवर फॉरवर्ड करा. धन्यवाद.